सध्या बांगलादेशमधील हिंसाचाराचा अर्थात राजकीय घडामोडींचा राज्यातील त्यासोबतच देशातील कांदा निर्यातदार आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्यासह देशभरातून बांगलादेशला होणारी कांद्याची निर्यात थांबली आहे. जवळपास शेकडो कांद्याने भरलेले ट्रक सीमेवर अडकून पडले आहे आणि यामुळे नाशिक मधील कांदा उत्पादक शेतकरी आणि निर्यातदार व्यापारी चिंतेत आले आहे. नेमकं संपूर्ण प्रकरण काय? सध्या कांद्याचे बाजारभाव काय आहेत आणि पुढे ही निर्यात थांबल्याने दरावर कसा परिणाम होऊ शकतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा AgriCola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कांद्याची महत्त्वाची अपडेट आम्ही नेहमी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे. परंतु तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूया नेमकं प्रकरण काय. भारताच्या शेजारील देश म्हणून ओळखला जाणारा बांगलादेश, सध्या याच बांगलादेशमध्ये हिंसाचार सुरू आहे आणि या राजकीय संघर्षामुळे पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा देत देश सोडला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसात हिंसाचारात जवळपास तीनशे ते चारशे जणांपेक्षा जास्त अधिक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. आता तुम्ही म्हणताल याचा आणि आजच्या व्हिडिओचा काय संबंध, तर ते देखील सांगते. कारण याच हिंसाचारग्रस्त बांगलादेशाशी भारताचे मोठे व्यापारी संबंध आहेत. बांगलादेश हा भारताचा प्रमुख व्यापारी भागीदार आहे, तर दुसरा सर्वात मोठा निर्यातदार भागीदार आहे. आपल्या देशातून मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात ही बांगलादेशला होत असते, परंतु आता ही निर्यात बंद झाल्याने याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसू शकतो. तर हा आहे मूळ विषय, कारण बांगलादेशातील अराजकतेनंतर या देशासह भारताने आपल्या सीमा सील केल्या आहेत. बांगलादेशमध्ये भारतातून होत असलेली शेतमालाची निर्यात थांबली आहे आणि याचे मूळ कारण म्हणजे बांगलादेशमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे येथे मोठ्या प्रमाणात तोडफोड, जाळाफोड देखील झाली आहे. तेथील लोक त्यातून पुढच्या भीतीने भारतात घुसतील आणि वातावरण वाढेल या शक्यतेमुळे भारताच्या सीमा बंद केल्या आहेत. दुसरीकडे भारतातील मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात बांगलादेशला होत असतो. कुठेतरी बऱ्याच दिवसानंतर शेतकऱ्याच्या कांद्याला काहीसा समाधानकारक भाव हा मिळत होता, पण आता पुन्हा भावावर परिणाम होऊ शकतात. कसं तर तेही सांगते. नाशिक मधून बांगलादेशला मोठ्या प्रमाणात कांदा हा रवाना होत असतो. जवळपास दररोज जरी म्हणले तरी ऐंशी ट्रक बांगलादेशला रवाना होत असतात, परंतु आता सीमा सील झाल्याने नाशिकहून बांगलादेशला जाणारे कांद्याचे शेकडो ट्रक भारत बांगलादेश सीमेवर थांबले आहेत आणि याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार हेही निश्चितच आहे, कारण तिथे कांद्याची वाहतूक थांबली आहे अशी माहिती कांदा निर्यातदारांनी दिली आहे. जवळपास एक आठवड्यात मोठ्या प्रमाणात कांद्याने भरलेले ट्रक भारत बांगलादेश सीमेवर अडकून पडले आहेत.
पन्नास हजार टन कांद्याचा टप्पा पार करण्यापर्यंत भारतातील कांदा निर्यातदार व शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात धडपड सुरू होती, परंतु झालं काहीतरी वेगळंच. मात्र सध्या सीमा सील केल्या असल्याने कांद्याचे ट्रक जागच्या जागी थांबले आहेत. कांद्याची सर्वाधिक निर्यात थांबल्यानं रोजचे कोट्यवधी रुपयांचे व्यवहार थांबले आहेत आणि त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं देखील नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा हा कांदा कमी भावात विकण्याची वेळ भविष्यात शेतकऱ्यांवर येऊ शकते. सध्या एकीकडे बांगलादेशमध्ये अराजकता निर्माण झाल्यानंतर निर्यात काहीशी मंदावली असल्याचे चित्र तर आपल्या समोरच आहे. मात्र दुसरीकडे कांदा बाजारभावावर याचा काही परिणाम झालाय का, तर ते देखील सांगते. सध्या तरी म्हणजे अजून तरी कांदा बाजारभावावर याचा फारसा काहीसा परिणाम झालेला नाहीये, परंतु पुढे याचा परिणाम होऊ शकतो. एकंदरीत नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभावाची आजची काय स्थिती आहे, तर राज्यात कांद्याला काय बाजारभाव मिळतोय हे जर सांगायचं झाल्यास बाजारभाव अहवालानुसार सरासरी कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपयांपर्यंत सरासरी बाजार समितीत दर मिळतोय. अजून तरी दर हे स्थिर आहेत, पण पुढे या दरावर नक्कीच परिणाम होऊ शकतो. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना यातून काहीसा दिलासा मिळावा म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकतेच पत्र लिहिले. बांगलादेशातील या परिस्थितीमुळे भारताची दळणवळण व्यवस्था ठप्प झाली आहे. दळणवळण होत नसल्यानं कांद्याची वाहतूक होत नसल्याचं राजू शेट्टींनी पत्रात म्हटलंय. बांगलादेशच्या परिस्थितीचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसतोय. केंद्र सरकारने हस्तक्षेप करून बांगलादेशच्या काळजीवाहू सरकारशी बोलणी करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी राजू शेट्टी यांनी नुकतीच केली आहे. त्यासोबतच कांदा निर्यातदार संघटनेचे अध्यक्ष अजित शहा ते देखील या परिस्थितीबाबत बोलताना म्हणाले की या स्थितीमुळे भारतीय कांद्याला फटका बसू शकतो असंही ते म्हणाले. तर आता केंद्र सरकारने कांद्यावर लादलेली बंधने हटवण्यासह केंद्राने कांद्यावर लागलेली निर्यात शुल्क देखील हटवावे अशी विनंती शहा यांनी केली आहे. सरकारने आता निर्यात शुल्क काढून टाकले पाहिजे, कांद्याचे भाव स्थिर ठेवण्यासाठी निर्यात पुन्हा सुरू केली पाहिजे असेही भारतीय कांदा निर्यातदार संघटनेचे अध्यक्ष शहा यांनी म्हटलंय. शेतकरी देखील सरकारला हीच विनंती करतायत की सरकारने निर्यात शुल्क हटवावी, म्हणजे निश्चितच शेतकऱ्यांच्या कांद्याला समाधानकारक भाव मिळेल, नाहीतर पुढे जाऊन पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत येऊ शकतात. बाकी कांदा उत्पादक शेतकरी म्हणून तुम्हाला या प्रकरणाबाबतीत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.